नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळी मी आले क्लिनिकला, अपॉइंटमेंट वगैरे किती आहेत हे बघून घेतलं आणि मग तोपर्यंत एक पेशंट आले होते ज्यांना मेडिसिन हवे होते. मेडिसिन म्हणजे मॉइश्चरायझर, सनस्क्रीन. मग मी त्यांना दिलं. तोपर्यंत एक दुसरे पेशंट आले. OPD सुरू झाली होती आणि त्यांचं होतं लेझर हेअर रिडक्शन, LHR चालू होतं त्यांचं. तर मग त्यांचं LHR झालं. नंतर ही दुसरी एक मुलगी होती जिचं लेझर हेअर रिडक्शनसाठी तिचं सेशन चालू आहे. मग तिचं पण सेशन मॅमनी फोटोज वगैरे घेतलं, कारण आम्ही आधी पोस्ट म्हणजे बिफोर आफ्टर फोटो बघण्यासाठी ते आम्ही पेशंटला दाखवण्यासाठी ते क्लिक करत असतो आणि मग रिझल्ट वगैरे कसे आहेत त्यांना पण ते बघायला मिळतात त्यामुळे. आणि मग नंतर त्यांचं सेशन वगैरे झालं. तिचं लेझर हेअर रिडक्शनचं तिचं सहावं सेशन होतं. तर हे रेग्युलर पेशंट आहेत. LHRसाठी तसे आपल्याकडे खूप सारे पेशंट असतात. त्यानंतर या मॅमचं होतं, यांचं पील करायचं होतं. मग त्यांचं पील वगैरे झालं. मॉर्निंगची OPD वगैरे बऱ्यापैकी झाली होती. मग नंतर पेशंट वगैरे तोपर्यंत अजून OPD सुरू होती आणि प्रोसिजर वगैरे बऱ्यापैकी झाल्या होत्या. आज पेशंट वगैरे खूप होते आणि मग नंतर दुपारी मला जायचं होतं घरी आणि मग म्हटलं जेवण वगैरे करून मला नंतर क्लासला जायचं होतं, म्हणून मी आज थोडंसं लवकर निघाले होते. पेशंट होते आणि पेशंट पण बऱ्यापैकी वेळेमध्ये आज झाले होते. आणि मग नंतर मी घरी जाण्यासाठी निघाले. पाऊस नव्हता त्यामुळे बरं वाटलं, कारण मग आपल्याला कुठे प्रवास करायचा असला, बाहेर वगैरे पडायचं असलं तर पावसामुळे थोडासा त्रास होतो. नंतर मग मी घरी गेले आणि मग नंतर क्लासला जायचं होतं. तर क्लासला जाण्यासाठी आज बस पकडली, बस मिळाली होती. आणि मग नंतर क्लासच्या इथे आल्यानंतर तोपर्यंत क्लासमध्ये आम्ही आलो आणि एक क्लास सुटण्यासाठी 5 मिनटं वगैरे वेळ होता, त्यामुळे थोडा वेट करायचं होतं आणि मग तोपर्यंत थांबून घेतलं. तोपर्यंत दुसऱ्या बॅचच्या ज्या मुली आहेत आधीच्या बॅचचे ते सगळेजण जात होते. नंतर क्लासमध्ये वगैरे आल्यानंतर आजचं तर खूप छान प्रकारे आज मॅमनी आम्हाला शिकवलं होतं आणि थ्रेडिंगची आत्ता सध्या प्रॅक्टिस चालू आहे, थ्रेडिंग आणि वॅक्सिंग. तर ते आमचं जे काही होतं ते झालं होतं क्लासमध्ये शिकवणं वगैरे. आणि नंतर मग आम्हा मुलींसाठी मॅमनी एक गेम ठेवला आणि म्हटलं ज्यांना कुणाला म्हणजे त्याच्यामध्ये डान्स वगैरे करायचा असेल तर त्यांना डान्स करण्यासाठी सांगितलं होतं. मग ह्या दुसऱ्या मुली होत्या जे डान्स वगैरे करत होत्या. तर क्लासमध्ये शेवटच्या 15 मिनटामध्ये आम्हाला आणि आमच्या क्लासमधल्या मॅम वगैरे खूप छान प्रकारे आम्हाला ट्रीट करतात किंवा मग खूप छान प्रकारे आम्हाला शिकवतात. काही जरी आम्हाला क्लासमध्ये हे असेल तर असं फ्री क्लासेस आहेत म्हणून इथे असं दुर्लक्ष वगैरे केलं जात नाही. आपण त्यांना कितीही वेळा कोणत्या गोष्टी विचारू शकतो, ते खूप छान पद्धतीने समजावून सांगतात. अशा प्रकारे आजचा आमचा क्लास झाला होता आणि मी निघाले होते घरी जाण्यासाठी. नंतर मला घरी म्हणजे घरी जाऊन नंतर क्लासला म्हणजे क्लिनिकला जायचं होतं. नंतर बस वगैरे पकडून मग मी निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. बघा इथे क्लास सुटल्यानंतर किती सगळी गर्दी असते, कारण या 3 बॅचच्या 4 बॅचच्या मुली आहेत ह्या सगळ्या. नंतर मी क्लासमधून घरी म्हणजे क्लिनिकला जाण्यासाठी निघाले, रिक्षा वगैरे घेतली आणि मग संध्याकाळची वेळ झाली होती. मग जायचं होतं मला क्लिनिकला. तोपर्यंत संध्याकाळी 7 वाजता OPD सुरू होत असते. मग लवकर म्हटलं आपण लवकर जाऊयात आणि आज थोडंसं वातावरण चांगलं होतं त्यामुळे छान प्रकारे हे वाटलं. नंतर मी आले क्लिनिकला. मग क्लिनिकला आल्यानंतर म्हटलं अपॉइंटमेंट वगैरे संध्याकाळच्या किती आहेत, कारण सकाळी खूप छान पैकी पेशंट वगैरे झाले होते. मग नंतर संध्याकाळीसुद्धा अपॉइंटमेंट होत्या. मग त्यांचं वगैरे पेशंट वगैरे आल्यानंतर सगळी OPD बऱ्यापैकी संपत आली होती. प्रोसिजर इव्हिनिंगला एवढ्या जास्त नव्हत्या, त्यामुळे मी तुम्हाला इव्हिनिंगच्या प्रोसिजर वगैरे काही दाखवल्या नाही आहेत. आणि मग नंतर OPD संपण्याचं वगैरे वेळ झालं होतं, टायमिंग पेशंट वगैरे येऊन गेले होते. आजची OPD खूप छान प्रकारे झाली की कारण मॉर्निंगला चांगल्या प्रकारे पेशंट होते. आणि मग नंतर जे आमच्याकडे पेशंट मॉइश्चरायझर सनस्क्रीन घेण्यासाठी सुद्धा मध्येच पेशंट येत असतात. मग नंतर एक पेशंट आल्यावर त्यांना मला मेडिसिन द्यायचं होतं, तोपर्यंत मेडिकलच्या मॅम वगैरे आल्या नव्हत्या. आणि मग त्या दिवशी मॅम आल्याच नव्हत्या, मग मीच मेडिसिन वगैरे दिले. आणि हे होतं फेस वॉश ते आधीचं, ही होती टॅबलेट. आणि मग त्यांचं जे मेडिसिन होतं मॉइश्चरायझर सनस्क्रीन आणि ही एक क्रीम आहे, ती एक क्रीम दिली आणि ही अंडर आय क्रीम आहे ती पण दिली. मॅमने त्यांना मेडिसिन दिले होते, मग मी त्यांचे मेडिसिन वगैरे दिले. मग मॅमना मला नंतर मेडिसिन दिल्यानंतर, कारण रोजचं मेडिकलचं जे असतात ते दुसऱ्या मॅम आहेत त्या बघत असतात, आज त्या नसल्यामुळे मीच मेडिसिन वगैरे पेशंटना दिले होते, कारण ते नसतील तर मग मी मेडिसिन वगैरे देत असते. आणि सध्या रिसेप्शनला दुसरी मुलगी नाही आहे, त्यामुळे मग रिसेप्शनचं सुद्धा मलाच बघावं लागतं. तर अशा पद्धतीनं एका वेळी खूप सगळी कामंसुद्धा मॅनेज करावी लागतात आणि त्याच्यामधूनसुद्धा मी व्हिडिओसाठी वेळ काढतच असते, कारण माझी आवड आहे ती, म्हटलं ती आपली आवड ही जपलीच पाहिजे. नंतर माझी तब्येत आज चांगली नव्हती, त्यामुळे नंतर मी मेडिकलमध्ये, आमच्या मेडिकलमध्ये हे जनरल वगैरे दुसरे मेडिसिन असतात ते एवढे नसतात, म्हणून मी मेडिकलमध्ये आले आणि मग तिथून मेडिसिन वगैरे माझ्यासाठी घ्यायचं होतं मला.
कारण आमच्या मेडिकलमध्ये जे असतात ते मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, ते स्किनचं क्लिनिक असल्यामुळे हेअरचे सीरम वगैरे अशा पद्धतीने मेडिसिन असतात. तर मग नंतर आमच्या इथेच बिल्डिंगच्या इथे एक मेडिकल आहे, तिथे मी आले आणि माझ्यासाठी मेडिसिन वगैरे घेतलं. अजून OPD बऱ्यापैकी म्हणजे होती, पेशंट वगैरे आज खूप छान पद्धतीनं म्हणजे सगळेच आले होते. अपॉइंटमेंट वगैरे खूप चांगल्या होत्या. त्यामुळं नंतर परत गेल्यानंतर बघितलं अपॉइंटमेंट वगैरे किती आहेत मी, आणि मग थोड्या वेळानंतर OPD अजून चालू होती आणि नंतर मग आम्हाला घरी जायचं होतं OPD संपल्यानंतर. तर भेटूयात. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.